नेरळजवळील नेवाळी येथे असलेल्या तपोवन आश्रममध्ये श्री दुर्गामाता देवीचे मंदिर असून विजय साष्टे हे संन्याशी यांनी ते मंदिर उभारले आहे. त्या मंदिराच्या 12व्या वर्धापन दिनानिमित्त भक्ती संगीताची मैफल आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी पंडित दशरथ पुजारी यांचे शिष्य संगीत विशारद विनायक ललित आणि वरुण देवरे यांच्या भक्तिमय गाण्यांची मैफल भरविण्यात आली होती. तब्बल 2.5 तास या दोन्ही गायकांनी अनेक अजरामर गीते आणि स्वतः स्वरबद्ध केलेली काही नवीन गीते सादर करून वाहवा मिळवली. श्री दुर्गामाता मंदिराच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने दशमहाविद्या अंतर्गत श्री बगलामुखी याग आयोजित करण्यात आला होता. त्याआधी गणेश पूजन, प्रधान संकल्प, मुख हवन, उत्तरांग हवन, पूर्णाहुती आदी धार्मिक विधी झाले.
सप्त सुंदर तेथे राम. श्रीराम जय राम जय जय राम. हनुमंताच्या हृदयी राम. श्रीराम जय राम जय जय राम. जानकी वल्लभ राजस राम. श्रीराम जय राम जय जय राम.
Karjat Live साठी संतोष पेरणे, कर्जत.
श्रीराम जय.